आपल्या ताई आलेल्या आहेत नवरी, तर आपण काही प्रश्न विचारूया.
हा, विचार.
ताई, आज कसं वाटतंय?
चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय?
चांगलं वाटतंय म्हणजे खुश आहेस की नाही?
अशी भीती नाही वाटत आहे ना?
भीती पण वाटते आणि खुश पण.
हा.
असं.
नवरा उभा आहे लग्नाला, मांडवा नवरीला बेगीन हाना.
नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत मुंबईतील आरे कॉलनीमध्ये आणि आज आहे आपला मित्र राख्याचा बर्थडे.
बड्डे? अरे बड्डे नाही त्याचं, आज लग्न आहे त्याचं.
हो सॉरी, गलती से मिस्टेक हो गई.
अबे साले.
तर आज आहे आपल्या मित्र राख्याचं लग्न. तर मित्रांनो, आता आपण मंडप आणि जी सजावट झालेली आहे ती सर्वात प्रथम बघून घेऊया.
चला मग आता बघूया पुढे काय चालू.
चला आता आपण मित्रांनो बघतोय आणि बाहेर तुम्ही बघू शकता तर अशा प्रकारे डेकोरेशन झालेलं आहे आणि आता आपण आतमध्ये आलो आहोत. मित्रांनो, तुम्ही या साईडला बघू शकता मंडप छान प्रकारे सजवलेला आहे आणि आता इथे बँजोचा सेटअप देखील लावलेला आहे आणि आपली मित्रमंडळी पण इथे जमलेलीच आहे. मग सागर, आजच लग्न आहे का?
अरे आज लग्न नाही, आज हल्दी आहे आणि उद्या होणार आहे लग्न समारंभ.
हां, ठीक आहे. हां, तर मग आता कार्यक्रमाला सुरुवात झाली.
आता कार्यक्रमाला सुरुवात होते, तुम्ही बघू शकता तिकडे.
ठीक आहे, तर तुम्ही या साईडला बघू शकता कार्यक्रमाला सुरुवात होते. तर आता आपण जाऊन बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला मित्र राख्या इथे बसलेला आहे. राख्या, तर आमच्याकडे लक्ष असू दे.
लय घाबरलोय.
सागर, राख्या घाबरल्यात,
राख्या खूप खुश आहे, तो फक्त घाबरायचं नाटक करतोय.
नाटक करतोय. बरोबर
नाही रे, नर्वस झालोय, खूप नर्वस झालोय.
बरोबर. राख्या बोलतोय नर्वस झालोय खूप.
नवरीचे मांडवान नवरा आयलाय, हे नवरीचे मांडवान नवरा आयलाय, लग्नाला भानू लग्नाला. यो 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 कोलीवारा सारा जमलाय गो माझे पारूचे लग्नाला.
मित्रांनो, आता आपण विचारतोय अनिकेतला. अनिकेत, इथे दुपारच्या जेवणाची काय सोय आहे?
हा. हा, खरं बोलू तर बघ, कोणाला सांगू नको, आपण मारलाय रानातला डुक्कर.
हां. हो,
हा, मजाक करतोय. आज आपल्याकडे आहे आपलं चिकन आणि डाल भात बनवलंय.
चल जाऊन बघूया मग आपण. चला आता मित्रांनो, आपल्याला अनिकेत दाखवतोय तर इथे काय जेवण आहे. तर या साईडला तुम्ही हो डाल झालेली आहे आणि या साईडला तांदूळ शिजतेत आपले.
हे बघा, इथे डाल झाली आपली मस्त चिक्कू फूट मस्त.
अनिकेत, या साईडला काय आहे?
ह्या साईडला चिकन आहे आपलं.
या साईडला आहे. या साईडला मित्रांनो तुम्ही बघू शकता तर इथे आहे चिकन आणि चिकन पण मस्त झालेलं दिसतंय. काय बोलतोय, मस्त झालंय ना?
मस्त. आज पूर्ण पार्टी आपली.
बघूनच भूक लागली मला खूप. आज सोडणार नाही आहे.
मजा येणार जेवायला पण. तेच.
दबाके काय का.
राख्या राख्या, मजा येते काय? डर के आगे जीत है.
भीती वाटते.
नवरीचे हाती भरा चुरा हिरवा, नवरीला तुम्ही शिंगारा. शालू
ए परत एकदा, परत एकदा.
ए अनिकाची हालत खराब झाली होती, पूर्ण खराब.
गऱ्याचा नवरा उभा आहे लग्नाला, मांडवा नवरीला बेगीन हाना.
गावकरी निघाले बघावाला या नवऱ्याचे या करवलीला. नथनी का चमकीत नाकाला आणि तांबियाचा करा डोईला.
हर्षद, जेवायचा टाइम झालेला आहे आपलं आणि जेवढं जेवढं पाहिजे तेवढं घ्या आपल्या आपल्या हाताने.
या मी खूप हावरागिरी करतोय.
जेवायचा टाइम झालेला आहे.
हे बघा यांनी काय काढलंय.
हा बघा,
<laughs> काय घेतलंय?
आम्ही लाईन लावून आहे आता.
ताटलीच्या डायरेक्ट बाहेर भात आहे बघा, मला मी पण घेतलंय. जेवूया फटाफट. मनोज काली शोधतोय,
हा, बस बस बस.
मनोज कलीच्या पेटा शोधतोय. विशालने घेतलेला आहे. विशाल दाखव तुझी प्लेट इकडे या साईडला आहे बघा.
मी घेतलेलं आहे आता जेवण.
हे बघा, विशालनी चिकनचे पीस मोठे मोठे घेतलेत, भात पण मजबूत घेतलेला आहे. आणि आता पोट भरून जेव, कारण का नंतर खूप मेहनत करायची आपल्याला.
खूप मेहनत करायची.
ठीक आहे, जा बस तिकडे. विशाल तर सांग कसं झालं जेवण? मजा येते तुला जेवायला? तिकडे हर्षद पण जेवतोय आणि सागर पण जेवतोय तिकडे. सागर तर काय इथे बघतच नाही भेंडी, त्याला भूक लागलेली जास्त, बिझी आहे तो. या साईडला आहे अनिकेत आणि अनिकेतला आपण विचारूया. अनिकेत काय बोलतो, कसं झालं जेवण?
एकदम माझा उद्देश फक्त जेवणाचा होता.
<laughs> मित्रांनो 4 वाजता आपण जेवलो आहोत, तर खूप भूक लागली होती, तर कुत्र्यासारखं जेवण घेतला आणि आता मस्त आता थोडेसे आपण प्रश्न विचारूया नवरा आणि नवरीला. तर चला जाऊया. इथे आहे आपल्या ताई आलेल्या आहेत नवरी, तर आपण काही प्रश्न विचारूया.
हा विचार.
ताई आज कसं वाटतंय?
चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय?
चांगलं वाटतं म्हणजे खुश आहेस की नाही?
अशी भीती नाही वाटत आहे ना?
हा, भीती पण वाटते आणि खुश पण.
असं असं तर तू बोलू नको, तू तिथे कॅमेराच्या फ्रेम मध्येच राहा.
हा, म्हणजे भीती पण वाटते, म्हणजे भीती पण वाटते आणि खुश पण आहे.
हा, आणि ही पिवळी मेहंदी लावून कशी वाटते <laughs> डोक्याला?
राखेत राख
चांगली वाटते.
चांगली वाटते.
चांगली वाटते.
चांगलं वाटतंय.
आपलं एक प्रश्न.
ए, काय?
आता तुम्ही राख्याला आमच्यासोबत पाठवणार की नाही?
हा तो मोठा प्रश्न आहे.
काय राख्याला घेऊन जाणार आहे?
म्हणजे पाठवणार ना आमच्यासोबत काय फक्त फिरू?
लेट आला की आता शिव्या खायला पडणार. लेट आला की शिव्या, कुठे गेला शिव्या.
हा बरोबर, शिव्या बरोबर, ठीक आहे. तू जेवलास?
जेवलो रे, डाल भात खायला दिलं, फक्त चिकन बनवलंय.
हा
पण बोललो तुम्ही नॉनव्हेज नाही खायचं आजच्या दिवशी, तुम्ही नॉनव्हेज म्हणजे नाही खाऊ शकत.
हा, हे बघ भुक्कड 2-2 4-4 लेग पीस खाऊन आले. 4 वाजता जेवलो.
आणि 4 समोसा पाव.
हा 4 समोसा पण खाल्ले.
हा समोसा भाव आम्ही दोन खाल्लं.
मी तर डाल खाल्लीच नाही.
तुला आज म्हणजे कसं वाटतंय आता? नर्वस आहे की आता हॅप्पी आहेस तू?
नाही, पहिला स्टार्टिंगला थोडंसं वाटलेलं नर्वस, पण आता एकदम नॉर्मल आहे आता.
हा नॉर्मल आहे ना, बरोबर. मग तर संध्याकाळी थोडंसं हल्दीचा कार्यक्रम होईल, आपण नाचू विचू एकदम खतरनाक मजा करू.
हा. नाचा तुम्ही, नाचा.
तुला खांद्यावर घेऊन नाचायचा आहे प्लॅन आहे
त्याला खांद्यावर घ्यायचं
हा,
आणि पाडायचं पण आहे
आणि पाडायचंय, मनोजवर द्यायचंय.
आपला सागर हा राखेला खांद्यावर घेऊन नाचणार आहे, पाडणार आहे.
आणि पाडणार आहे.
इकडे बघा, साईज बघा जरा.
काय वाटतं?
उचलेल काय राख्याला?
उचलेल ना, कशाला नाही उचलेल, असं उचलायला पाहिजे.
बरोबर, रात्री उचलायला पाहिजे. आता जेवलाय भेंडी, 4-4 लेग पीस खाल्ले.
जेवला याच्याला.
फक्त चिकनच खाल्लं आहे, डालच बघितली पण नाही आपण.
हा
डाल वगैरे बघत नाही.
बघितलं, डाल नाही बघितले म्हणजे काहीतरी उसूल करायला पाहिजेच ना रे.
बरोबर, काहीतरी उसूल केला पाहिजे. रात्री जबरदस्त नाचूया, फुल धमाल मस्ती करूया. राख्याच्या लग्नामध्ये फुल राडा झाला पाहिजे, धमाल.
फुल मजा, फुल धमाल.
मित्रांनो, आपलं जेवण सुद्धा झालेलं आहे आणि आपण नवरा आणि नवरीला काही प्रश्न पण विचारले. तर आता थोडासा रेस्ट करण्याचा टाईम आहे. तर आता रेस्ट करून झाल्याच्या नंतर परत कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि आपण ब्लॉगला परत नंतर कंटिन्यू करूया. सागर चांगले जोरदार राव.
एकदम हा सागर आतमध्ये टाक.
अजून दे. जबरदस्त सागर, काय करतो साक्या बदला घे तुझा. एक नंबर.
हा गोरा कर तुला.
नाकात बिकात
सागर इधर आजा
नाकात गेली, नाकात गेले माझे.
बाया. सागर भूत झालाय. दोन शब्द बोल सागर इकडे येऊन.
दोन शब्द काय बोललो, नाकातच गेले. बघू शकतो तो, नाकात गेली, तोंडात गेली आली.
चांगला तेच
अरे बघ त्याच्या तोंड बघ आणि ह्याच्या तोंड बघ,
कमी लावला, कमी लावला मी.
राख्याला वाकवायला गेले ना. आणि
स्वतः मागून आलाय.
हे बँडवाले वाजतान पोऱ्या काय नाचतान चमकचे लग्नाला.
The next day.
मित्रांनो, काल रात्री आपण खूप धमाल मस्ती केली आणि आपला हल्दीचा कार्यक्रम छान प्रकारे सेलिब्रेट झाला. तर मित्रांनो, आज आहे लग्न आणि आता मित्रांनो आपण तयार होऊन निघालो आहोत लग्नाला. तर लग्न आहे मित्रांनो मुंबईतील बांद्रा कोर्टामध्ये. तर आता निघालोय, तर आपण बांद्राला गेल्यावर डायरेक्ट भेटूया. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत, लग्न होणार आहे त्या ठिकाणी आणि आता थोड्याच वेळात मित्रांनो इथे लग्न लागणार आहे.
हे बँडवाले वाजतान पोऱ्या काय नाचतान चंपक के लग्नाला.
मित्रांनो, आपल्या राख्याचं लग्न झालेलं आहे आणि खूप छान झालं. तर आता आपण सागरला पण विचारूया की त्याला कसं वाटलं ते. सागर, तुला कसं काय वाटलं इथे?
मी जे पिक्चरमध्ये बघितले ना ते सर्व काही खोटं होतं.
हां,
मला वाटलं कोर्टामध्ये जायचं, सिग्नेचर करायचं, झालं. पण इकडे येऊन पूर्ण मंदिरात पूर्णतः विधीनुसार केलं.
भावाचं लग्न झालं तुझ्या, कसं वाटलं तुला?
खूप खूप आनंद होतोय मला. मला हे दिवसाचं खूप म्हणजे एक्साइटमेंट होती मला की कधी दादाचं लग्न होणार.
हां बरोबर, ठीक आहे.
म्हणजे वाटलं होतं की इतके लवकर होणार, पण आता झालं तर खूप आनंद होतोय.
हां, म्हणजे तू खूप खुश आहेस म्हणजे.
हा, म्हणजे खूप
ठीक आहे, इथे विचारेल.
वहिनी कशी वाटली तुला?
हा,
खूपच चांगली आहे आणि माझी वहिनी खूप चांगली आहे.
खूप चांगली.
भांडणं करशील की नाही तू?
कामाला पण लावतो काम आता गेल्या गेल्या घरी कामाला लाव.
नाही नाही नाही.
कामाला लाव तिला.
चला तर मित्रांनो, आपण ब्लॉगला इथे एंड करूया आणि खूप धमाल केली राख्याच्या लग्नामध्ये. आणि मित्रांनो, आता ब्लॉगला इथेच आपण समाप्त करतोय. आता भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.